खरं तर सुळकूड योजनेचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे, या संदर्भात चर्चा देखील झाली, मात्र ही चर्चा व्यर्थ असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. मग या संदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर काय आता पुन्हा चर्चा होणार आहे का दौऱ्यावर आला?
पाणी प्रश्नाच्या बाबतीत निश्चितपणे या ठिकाणी चर्चा पूर्वीच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समोर झाली. एक हाय पॉवर कमिटी त्याच्या बाबतीत या ठिकाणी गठीत करण्यात आली. आता खरं तर मला राजकीय टीका टिप्पणी याच्यावर करायची नाही, राजकारणाच्या तोंडावर मी त्या ठिकाणी ते बोलीन, पण इचलकरंजीला पाणी मुबलक आणि स्वच्छ मिळालं पाहिजे ही प्राथमिक गरज आहे. आणि त्याच्यामुळे एखाद्या स्टेटमेंट्समुळं खऱ्या अर्थानं राजकीय स्टेटमेंट्स यामध्ये होऊ नयेत, रादर ह्या गावाला पाणी कशा पद्धतीनं मिळेल याच्या बाबतीत सामूहिक प्रयत्न झाले पाहिजेत, अशी माझी त्याच्या मागची भावना आहे.
पालकमंत्री एका बाजूला मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्यानंतर 2 दिवसांनी परत पालकमंत्र्यांची कागलमध्ये बैठक झाली. इचलकरंजीला एकही थेंब पाणी घेणार नाही असं म्हणतात.
पाणी हे कुणाच्या मालकीचं नसतं, नैसर्गिक आहे आणि निसर्गाचा मालक कुणी नाही, तो परमेश्वर आहे. त्यामुळं निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी राष्ट्रीय संपत्ती आहे ही देणार नाही, आम्हाला पाहिजे, आम्हाला घेणार, असं हे एकमेकाशी चॅलेंजिंग बोलण्यापेक्षा खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाला एखाद्या परिस्थितीमध्ये पाण्याची गरज असेल एखाद्या मोठ्या शहराला, तर त्या बाबतीत पालकमंत्री म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे. ते एका तालुक्याचे लोकप्रतिनिधी नसून ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं जी समिती अजून त्याच्यावर या ठिकाणी त्याचा अजून अहवालच आलेला नाही, त्याच्यावर खऱ्या अर्थानं त्यांनी जर तसं भाष्य केलेलं माझ्या कानावर आलेलं नाही, पण तुम्ही म्हणताय तसं केलं असेल तर निश्चितपणे ते चुकीचं आहे. मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतील.
महायुतीमध्ये जागा वाटपावरून अजून एकमत झाल्याचं नसल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना विनंती केली की आमच्या 13 खासदारांचं तिकीट कापू नये, असाही समज.
नाही, असं हे आपल्या माध्यमातूनच चर्चा आहे, कारण तिकीट देणं हा ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे. हे मूळ तिकीट कापणं किंवा ठेवणं हा शिवसेनेचा अधिकार आहे. स्वतः मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या ज्या सीट्स आहेत याचा निर्णय स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतील. अलायन्समध्ये आम्ही त्या ठिकाणी आहोत, त्याच्यामुळं त्यांचे जे सीट्स आहेत, त्यांच्या वाट्याला जे सीट्स आहेत त्याचा निर्णय तो पक्ष घेईल. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी निश्चितपणे जे काय आता आराखडा वरच्या बाबतीत पार्लमेंटरी बोर्डामध्ये तयार होईल, पण ह्या चर्चांमध्ये मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की शिवसेनेच्या 13 जे आत्ता या ठिकाणी खासदार सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये काम करतोय. अधिक जे 5 खासदार मागं या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेत पण ते आमच्याबरोबर नाहीत, अशा 18 जागांवर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिवसेनेनं क्लेम केलेला आहे. त्याचबरोबर लढलेल्या मागच्या वेळच्या जागा ज्या आहेत त्या 22 आहेत, त्या 22 मध्ये या ठिकाणी शिवसेना मागणी करते. पण त्याचबरोबर राष्ट्रवादी हा नवीन पक्ष आपल्या ह्या महायुतीमध्ये आल्यामुळे त्यांनाही अकोमोडेट करताना दोन्ही पक्षांना थोडंसं फ्लेक्झिबल राहावं लागेल. त्या अनुषंगिक या ठिकाणी चर्चा मुख्यमंत्री वरिष्ठ स्तरावर त्या ठिकाणी करतील. आणि पार्लमेंटरी बोर्डाची बैठकच अजून बसलेली नाही, महायुतीची पार्लमेंटरी बोर्डाची अजून बैठक बसलेली नाही. त्या बैठकीमध्ये या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाल्यानंतर निश्चितपणे याच्या बाबतीतली क्लॅरिटी यायला चालू होईल.
मात्र हातकणंगलेची जागा जाईल अशी प्राथमिक चर्चा जी आहे ती झाल्याचं म्हटलं.
प्राथमिक किंवा माध्यमिक अजून कसलीच चर्चा नाही. आता प्रश्न असा आहे की ही चर्चा मीडियामधनं असती किंवा याची असती, पार्लमेंटरी बोर्ड ज्यावेळी याच्यावर ऑथेंटिक बसेल त्याचवेळी सीट शेअरिंगच्या बाबतीतले असेल, प्रत्येक सीटच्या बाबतीत चर्चा त्या ठिकाणी होत असते. निश्चितच मला खात्री आहे की आम्ही जे या ठिकाणी शिवसेनेबरोबर असणारे सर्व खासदार आहोत, हे एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि देशाचे नेते नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक सीटच्या बाबतीत जो फॉर्म्युला ठरेल तो प्रत्येक पक्षश्रेष्ठी आपला पक्षाचा विचार करून आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घेतील.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही मतदारसंघात आता फिरताय, संपर्क दौरा करताय, कसा प्रतिसाद मिळतो?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कधीही आला नव्हता एवढा निधी. या गेल्या 2 वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये सर्व खासदारांचा निधी बंद होता, पण तदनंतर या ठिकाणी महायुतीचं शासन, त्यानंतर मुख्यमंत्री 2 वेळा या ठिकाणी बदल झाला, त्याच्यामुळे शासन एकदा स्थिर झाल्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं या ठिकाणी महायुतीचे आमदार खासदार असतील त्या मतदारसंघामध्ये भरीव निधी देण्याचं काम राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलंय. आणि लोकप्रतिनिधी हा कामासाठी असतो. एखादा माणूस काम करत असताना अनेक ठिकाणी पोहोचत असतो, तो कामाच्या रूपानं पोहोचत असतो. मला माझ्या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत कामाच्या रूपानं पोहोचता आलं आणि त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या विषयांना हात घालता आला की ज्याचा उहापोह येणाऱ्या राजकारणामध्ये मी नक्की करेन.
पण याच विकास कामांची माहिती देणारे QR code तुम्ही पोस्टरवरती लावलेले होते, त्याच्यामध्ये एरर आलाय असं म्हटलंय तुम्ही.
नाही डोकं मागे.
नेमकं त्या बाबतीत ट्रोल देखील करण्याला सोशल मीडियावरती खूप मोठ्या संख्येने व्हिडिओ व्हायरल झाले.
ते एखादी आपण या ठिकाणी QR code आपण या ठिकाणी तयार करणारी टेक्नॉलॉजिकल टीम असते आणि प्रिंटिंगमध्ये जरी एखादी लाईन इकडं तिकडं झाली तर त्याचं अल्गोरिदम बदलतं. आता ते अल्गोरिदम बदलल्यामुळं काही ह्याच्यावरनं चुकीच्या वेबसाईटवर जाण्याचा हे झाल्याचं निदर्शनास आलं. ते बदलण्याचंही आम्ही काम करतोय. नवीन या ठिकाणी QR code करतोय. QR code हा फक्त लोकांना अपडेट करण्यासाठी आहे की त्याच्यातनं जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळं लोकांना लगेच लक्षात यावं की कुठल्या कुठल्या गावामध्ये काय काम केलंय. ज्या माणसानं कामच केलंय त्याला लपवण्यासारखं काही नसतं, पारदर्शकपणे ते असतं आणि प्रत्येक गावात जमिनीवर त्या ठिकाणी काम असतं. त्यामुळं ते लोकांना माहिती होताना अधिक सुलभतेनं व्हावं याच्यासाठी QR code झाला. प्रिंटिंगमध्ये काही या ठिकाणी मिस्टेक झालेल्याचं माझ्या लोकांनी लक्षात आणून दिलं. मीडियामध्येही या ठिकाणी या बाबतीतल्या बातम्या आल्या. निश्चितपणे आमच्या ऑफिसनं त्याची खबरदारी घेतली आणि नवीन QR code generate झाले.